नमस्कार मंडळी, मी Reshma Reshma lifestyle and daily व्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज चाललो आहे आळंदीच्या एका नवीन मंदिरात. आळंदीच्या नवीन मंदिरात म्हणजे ज्ञानेश्वरी मंदिर. ज्ञानेश्वरी मंदिर हे बऱ्याच लोकांनी पाहिलेलं नाही, कारण त्या मंदिराचे अजून बांधकाम चालू आहे. श्री ज्ञानेश्वरी मंदिर म्हणजे नेमकं काय आहे त्यामध्ये, हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे आहे फ्रंट गेट. गेटमधून आतमध्ये एंट्री करण्यासाठी इथून मोठं गेट लावलेलं आहे. या मंदिरामध्ये अनेक प्रकारच्या मूर्त्या आहेत, मूर्ती स्थापना केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता हे एवढा मोठा आवार आहे. हे मंदिराची रेखा पण खूप सुंदर अशी रेखलेली आहे. जसे लोक दर्शनासाठी येतात आणि वर्गणी देतात, तसतसे जसजसे पैसे सा साठतात तसतसे बांधकामाला सुरुवात केली जाते. हे मोठं मंदिर आहे. वरती एक मजला असून आता इथे खाली मूर्त्यांची स्थापना केली आहे. नवनाथाच्या मूर्ती, नऊ प्रकारचे नऊ नवनाथ तुम्ही बघू शकता. ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, हे सर्व प्रकारच्या मूर्त्या इथे स्थापना केलेल्या आहेत. तुम्हीही या मंदिराच्या जवळ आसपास कुठे राहत असेल तर या मंदिराला नक्की भेट द्या किंवा तुम्ही सुट्टी दिवसा कध कधीही तुम्ही ह्या मंदिराला मंदिराला भेट देऊ शकता. कारण ह्या मंदिरात गेल्यावर जे आनंद भेटतो तो कुठेही भेटत नाही. कारण हे आवारात एवढं थंडगार वातावरण आणि शांतता असते की ते तिथं गेल्यावर समजते. आम्ही ह्या मंदिरात चार पाचच्या दरम्यान गेलो होतो आणि हे मंदिरात संध्याकाळच्या वेळेस भजन चालू असते. तुम्ही बघितलंच असेल का कशा प्रकारे लोक कसे भजन करून आपले मनोर मनोरंजन करत आहेत. आम्ही ते भजन दोन मिनटं ऐकून बाहेर आलो आहोत. बाहेरच्या आवारात येऊन वरच्या मजल्यावर जात आहोत. वरच्या मजल्यावर जाताना पायऱ्यांवरती खूप सारा अंधार होता. अंधार असल्यामुळे आम्ही टॉर्चच्या सहाय्याने वरती गेलो आहे. वरची रूपरेषा तुम्हाला दाखवण्यासाठी. हे रूपरेषा अशी आहे की प्रत्येक मजल्या प्र वरच्या मजल्यावर प्रत्येक भिंतीवर ही अशी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. काळ्या शाईच्या अक्षराने ही ज्ञानेश्वरी लिहिली आहे. त्यामुळे ह्या मंदिराला ही ज्ञान श्री ज्ञानेश्वरी मंदिर असं नाव दिलेलं आहे. या प्रत्येक भिंतीवर ज्ञानेश्वरी रेखाटली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं वरच्या मजल्यावरही फारशा मूर्त्या मूर्ती बनवण्याचे काम चालू आहे. अजून त्या मूर्तींना कलरिंग देण्याचं काम राहिलेलं आहे आणि बरंच काही काम राहिलेलं बा बरंच काही काम बाकी राहिलेलं आहे. तरी आता तुम्ही बघू शकता की हे ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आणि त्यांच्या सहाय्याने ग्रंथ वाचायला बसणाऱ्या मूर्त्या आजूबाजूला दिसत आहेत. या बांधकामाची रूपरेषा तुम्ही बघू शकता, ही अशी केलेली आहे. आणि इथं वरच्या वरच्या भिंतीसुद्धा खूप साऱ्या डिझाईन बनवलेल्या आहेत. हे असं पारायणासाठी किंवा कुठली मूर्ती स्थापना करण्यासाठी हे असा पार केलेला आहे. तुम्ही बघू शकता एक मूर्ती तिथं स्थापना केलेली आहे. आणि ह्या सर्व मंदिरांचा रूपरेषा बघू शकता. आम्ही संध्याकाळच्या वेळेस आल्यामुळे हे तर अंधाराचं वातावरण आहे, अंधार पडलेला आहे, लाइटिंग वगैरे लावलेले आहे. तर तुम्हीही कधी जवळपास इथं राहत असेल तर किंवा आळंदीला राम राहत असेल आणि आळंदीला आलेच तर कधीही तुम्ही त्याला या मंदिराला भेट देऊ शकता. आता त्याच्यावरती एक मजला आहे, त्यावरच्या मजल्यावर तुम्हाला दाखवतो. पायऱ्यांवरती लाईट नसल्यामुळे अंधार अंधार पसरला आहे सगळीकडे. हे वरच्या तिसऱ्या मजल्यावरचा खालचा आवारात मूर्ती स्थापना, दुसरा मजला तुम्हाला ज्ञानेश्वरी भिंतीवर लिहिलेला दाखवले आणि हा तिसरा. अशा प्र अशा प्रकारे हे दोन तीन मजल्याचं मंदिर आहे. खूप छान अशा मूर्त्या स्थापना केल्या आहेत आणि ह्या आवारात आल्यानंतर करमून जातं. तर कोणाला अजून कुठल्या मंदिराची बघण्याची इच्छा आहे किंवा तुम्ही येऊ शकता का इथे, हे कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हेही सांगा.